मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. हा दिन हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येतो. महानगरपालिकेच्या प्रांगणात सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी मनपा आयुक्त देविदास पवार व अधिकारी कर्मचारी शहीदांना दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करणार आहे. नागरिकांनी मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता सूचना म्हणून महानगरपालिका सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिट ते अकरा वाजेपर्यंत मौन पाळण्याबाबत सायरन वाजवणार आहे. तसेच मौन सोडण्याकरिता पुन्हा अकरा वाजून दोन मिनिट ते अकरा वाजून तीन मिनिटाला सायरन्स वाजणार आहे. सायरनची चाचणी सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता ते साडेसात या दरम्यान घेणार आहे, अशी माहिती मनपा अधिकारी भूषण पुसदकर यांनी स्पष्ट केली.
सर्व अमरावतीकर जनतेला सूचना आहे की तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येतो. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात शहीद झालेल्या बांधवांना आपल्याला दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तीस तारखेला दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी जो पहिला सायरन वाजणार आहे तो श्रद्धांजली सुरू करण्याचा असेल व अकरा वाजून दोन मिनिटांनी जो दुसरा साय सायरन वाजणार आहे तो श्रद्धांजली समाप्तीचा असेल. कृपया सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण दोन मिनिटं मौन पाळून आपल्या सर्व स्वातंत्र्याच्या लढ्यात शहीद झालेल्या बांधवांना श्रद्धांजली द्यायची आहे. तसेच एकोणतीस तारखेला संध्याकाळी सात वाजता सायरनची चाचणी घेण्यात येणार आहे, याचीही नोंद सर्व नागरिकांनी घ्यावी ही विनंती.